दुसरी बाजू. संध्याकाळची वेळ होती. पुण्यातल्या शांत कॉलनीत मंद वारा सुटला होता. राधा खिडकीतून बाहेर बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एकटेपणाचं छायाचित्र कोरलं गेलं होतं. नवरा विकास रोजच्या सारखाच ऑफिसला गेला होता, पण अलीकडे त्याच्या वागण्यातला थंडपणा राधाला जाणवू लागला होता. प्रेम, जवळीक, हसू सगळं हळूहळू हरवत चाललं होतं. शेजारी राहणारा समीर तिला अनेकदा भेटायचा. तो वयाने थोडा मोठा, पण बोलण्यात, वागण्यात गोडवा होता. राधा जेव्हा एकटी बसलेली दिसायची, तेव्हा तो नेहमी थांबून बोलायचा. "काय राधा, आज खूप शांत वाटतेस." राधा हलकं हसली, "हो, तसंच, काही नाही." काही नाही असं असतं का? डोळे सांगून टाकतात बरंच काही. त्या वाक्याने राधाच्या मनात काहीतरी हललं. इतकं दिवस कोणी तिच्याकडे इतक्या जवळून बघितलं नव्हतं. दिवस गेले तसे त्यांची गुप्त भेटी वाढू लागल्या. समीर तिला हळूहळू आपल्या विश्वासात घेत होता. एकदा पावसाळ्यात सगळे घरात असताना वीज गेली. राधा आणि समीर दोघे गच्चीत उभे होते. काळोखात त्यांचे हात नकळत एकमेकांना स्पर्शले. त्या क्षणी काहीच शब्द नव्हते, पण त्यांच्या डोळ्यांतल्या भावनांनी सर्व सांगून टाकलं. राधाचं मन अपराधीपणाने भरलं होतं, पण समीरच्या मिठीतला उबदारपणा तिला ओढून नेत होता. घर, संसार, नवरा सगळं आठवायचं, पण त्या एका क्षणाचं आकर्षण तिला जखडून टाकायचं. राधा स्वतःशी बोलत होती, मी हे काय करते आहे? विकासावर अन्याय नाही का? पण मला आयुष्यभर असं कोरडं जगायचं नाही. समीर मला समजून घेतो, ऐकतो, प्रेम देतो. हळूहळू त्यांचं नातं अधिक गहिरे झालं. गुप्त फोन कॉल्स, छोट्या भेटी, लांब ड्राईव्ह, कुणालाच न कळता त्यांचं जग वेगळंच रंगू लागलं. पण गुपित किती दिवस लपून राहणार होतं? एके दिवशी विकासला राधाच्या मोबाईलवर समीरचा मेसेज दिसला, "आज संध्याकाळची भेट आपली आठवणीत राहील." विकास हादरला. रात्रभर तो झोपू शकला नाही. सकाळी त्याने राधाला विचारलं, "हा समीर कोण आहे? आणि हे सगळं काय चाललंय?" राधा थिजून गेली. तिच्याकडे उत्तर नव्हतं. डोळ्यात पाणी आलं. ती फक्त एवढंच म्हणू शकली, "मला प्रेम हवं होतं, विकास, तुझं लक्ष, तुझी जवळीक हवी होती. तू मला विसरत चालला होतास." विकासाच्या चेहऱ्यावर राग, वेदना आणि अपराधाची छटा होती. तो ओरडला नाही, फक्त शांतपणे म्हणाला, "किती मोठं पोकळी होती तुझ्या मनात, मी ओळखलंच नाही. पण तू ज्याच्यावर विश्वास ठेवला तो परका निघाला." त्या घटनेनंतर राधाचं जग बदललं. समीरही हळूहळू दूर गेला. नातं त्याला खेळासारखं वाटलं होतं, पण राधासाठी ते सगळं खरं होतं. अखेरीस ती एकटीच उरली, नवऱ्याचा विश्वास गमावून आणि प्रियकराचं सोबत हरवून. राधा खिडकीतून पुन्हा बाहेर बघत होती. हवेचा तोच मंद झुळूक होता, पण आतून ती पोकळी आणखी खोल झाली होती. कधी कधी नात्यांची दुसरी बाजू माणसाला कायमचं विदीर्ण करून जाते. राधा त्या रात्रीनंतर वेगळीच झाली होती. विकासशी तिचं बोलणं बंद झालं नव्हतं, पण संवाद फक्त घरापुरता मर्यादित झाला होता. चहा कर, बिल भर, कपडे ठेव, एवढ्यावरच त्यांचं संभाषण थांबत होतं. एकेकाळी प्रेमाने भरलेलं घर आता ओसाड वाटू लागलं होतं. राधा स्वतःला प्रश्न विचारत होती, मी खरंच इतकी चुकीची होते का? विकासालाही दोष नव्हता का? मला माझं रिकामं मन कुठेतरी टेकवावंसं वाटलं म्हणून मी पाप केलं का?
ती अपराधी होती, पण तिच्या आत एक सत्य होतं, तिला प्रेमाची तहान होती. समीर मात्र वेगळ्याच मार्गाने निघून गेला होता. आधी तो वारंवार मेसेज करत होता, भेटायला बोलावत होता. पण जसं राधाच्या घरी गोंधळ उडाला, तसं तो हळूहळू दूर होऊ लागला. एक दिवस त्याने थेट सांगितलं, राधा, आपल्यातलं आता संपवूया. मला समस्या नकोय. राधा सुन्न झाली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्यासाठी हे सगळं खरं होतं समीर, आणि तुझ्यासाठी? राधा, मी तुला आवडलो हे खरंय, पण हा संसार मोडण्यासाठी मी तयार नाही. तू बळकट आहेस, पुढं निघून जा. ते वाक्य राधाच्या हृदयात काट्यासारखं घुसलं. तिने एकाच क्षणी दोन नाती गमावली, नवऱ्याचा विश्वास आणि प्रियकराचं साथ. काही दिवस राधा पूर्णपणे तुटली. दिवसेंदिवस खिडकीत बसून ती रडत राहायची. विकास तिच्याकडे बघायचा, पण बोलायचा नाही. आतून तोही तुटत होता. एक दिवस रात्री विकास तिच्या जवळ आला. खूप वेळ तो शांत बसला. मग हळू आवाजात म्हणाला, राधा, मला अजूनही विश्वास बसत नाही की तू असं करू शकलीस. पण एवढं नक्की समजलं, मी तुला एकटी सोडलं. तुझ्या मनाला भुकेला ठेवलं. त्यात तुझी चूक होतीच, पण माझीही होती. राधा फुटफुटून रडू लागली. मला माफ कर विकास, मी तुझं प्रेम मागते आहे पुन्हा. मी फार तुटले. मला परत एकदा तुझं होऊ दे. विकासाने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं. त्याच्यात अजूनही राग होता, पण त्या रागाखाली दडलेलं प्रेमही होतं. त्याने तिचा हात धरला. परत विश्वास मिळवणं सोपं नसेल राधा, पण प्रयत्न करूया. त्यांच्या आयुष्यात नवी सुरुवात झाली. राधा आता बदलली होती. तिने समजून घेतलं होतं की आकर्षणाच्या क्षणातलं पाप माणसाला कायमचं जखमी करून जातं. पण त्यातून शिकून उभं राहणं शक्य आहे. ती आता विकाससाठी खंबीरपणे उभी राहिली. तिचं मन अजूनही अधूनमधून जुन्या आठवणीत हरवायचं, पण ती स्वतःला थांबवायची. आता नाही, आयुष्य पुन्हा घडवायचं आहे. विकास आणि राधा हळूहळू एकमेकांकडे परत आले. ते पूर्वीसारखं झालं नाही, पण त्यांनी त्यांच्या संसाराला पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न सुरू केला. शेवटी राधा खिडकीतून बाहेर बघत होती, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर शांतता होती. तिने आपल्या चुकांना मान्य केलं होतं, त्यातून शिकली होती आणि आता तिने ठरवलं होतं, कधीही दुसऱ्या आकर्षणाला बळी पडायचं नाही. पश्चातापाची जखम कधीही न भरून येणारी असते, पण तिच्या वेदनांतून नवं जीवन घडवता येतं, हे राधाला समजलं होतं. राधा आणि विकास हळूहळू पुन्हा एकमेकांकडे ओढले जाऊ लागले. घरातल्या गारव्याला थोडं उबदारपण परत येऊ लागलं. विकास आता ऑफिसमधून परत येताना तिला छोट्या छोट्या गोष्टी आणायचा, कधी तिच्या आवडीचा गुलाब, कधी गोड पदार्थ. राधा ते घेताना लहान मुलीसारखी आनंदी व्हायची. त्यांचे संवाद अजूनही जपूनच होत होते, पण नात्यात विश्वासाची नवी कळी फुटत होती. राधा स्वतःला सतत आठवण करून द्यायची. भूतकाळ परत जगायचा नाही. आता मी माझ्या संसाराला धरून ठेवणार. एके दिवशी विकासने अचानक सांगितलं, राधा, या विकेंडला आपण कुठेतरी फिरायला जाऊया. खूप दिवस झाले आपण असं एकत्र वेळ घालवला नाही. राधाच्या डोळ्यांत चमक आली. खरंच? कुठे जायचं? महाबळेश्वरला. जुन्या आठवणींना परत जागं करायला. त्या सहलीत त्यांना खूप दिवसांनी खरं हसू परत मिळालं. गच्चीत बसून पावसाचा आनंद घेताना विकासने तिच्या खांद्यावर हात ठेवला. राधा, मला अजूनही वेळ लागेल तुला पूर्णपणे माफ करायला. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, मी तुला गमावू इच्छित नाही.
राधा त्याच्या मिठीत शिरली. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं, पण या वेळेस ते पश्चातापाचं नव्हतं, तर नव्या सुरुवातीचं होतं. सगळं सुरळीत चालू असतानाच एक दिवस अचानक राधाला मोबाईलवर मेसेज आला. हाय राधा, मी समीर. खूप दिवस झाले, बोलायचं आहे. त्या एका वाक्याने तिच्या आत पुन्हा वादळ उठलं. जुन्या आठवणी, वेदना, आकर्षण सगळं डोकं वर काढू लागलं. तिने मोबाईल घट्ट पकडला. मनात आवाज उठला, फक्त एकदा बोलले तरी काय होणार आहे? पण नाही, पुन्हा त्याच दलदलीत अडकायचं नाही. राधाने धीर करून तो मेसेज डिलीट केला. रात्र झाली. विकास तिच्या जवळ बसला होता. त्याने विचारलं, आज खूप विचारात दिसतेस. राधा हसली, पण त्या हास्यामध्ये एक नवी ताकद होती. हो, पण आता मी ठरवलंय. माझं सगळं आयुष्य तुझं आहे. भूतकाळ कधीच परत येणार नाही. विकासने तिचा हात घट्ट धरला. मग आपण खरंच जिंकलो राधा. पुढचे दिवस त्यांच्यासाठी संघर्षाचे होते, पण हळूहळू त्यांनी त्यांचा संसार परत घडवायला सुरुवात केली. राधाने मनाशी पक्कं ठरवलं, आकर्षण क्षणिक असतं, पण नातं, विश्वास आणि प्रेम ह्यांवरच खरं आयुष्य उभं राहतं. ती पुन्हा खिडकीतून बाहेर बघत होती, पण या वेळेस तिच्या चेहऱ्यावर शांततेसोबत समाधान होतं. तिच्या चुकांनी तिला धडा शिकवला होता. अनैतिक नातं क्षणिक सुख देतं, पण कायमचा जखम करून जातं. खरं सुख फक्त आयुष्यभर साथ देणाऱ्या माणसातच असतं. राधा आणि विकास हळूहळू त्यांच्या नात्यात स्थिरावत होते. भूतकाळाचा गडद रंग अजून पूर्ण पुसला नव्हता, पण त्यावर नवीन रंग चढू लागले होते. हसू, संवाद, एकमेकासाठी वेळ, हे सगळं पुन्हा त्यांच्या आयुष्यात परत आलं होतं. एक दिवस राधाने विकासला थरथरत्या आवाजात सांगितलं, विकास, माझ्याकडे एक आनंदाची बातमी आहे. मी आई होणार आहे. क्षणभर विकास काही बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने राधाला घट्ट मिठी मारली. राधा, हे खरंच आपल्या आयुष्याचं नवीन पान आहे. गर्भधारणेच्या काळात राधा खूप जपली जात होती. विकास रोज तिच्यासाठी वेळ काढत होता. दोघांनी मिळून या नव्या जीवासाठी योजना आखायला सुरुवात केली होती. घरात एक वेगळीच गोडी भरली होती. पण समाज इतक्या सहज विसरत नाही. शेजाऱ्यांना, ओळखीच्या लोकांना जुन्या गोष्टींचा वास अजूनही होता. एकदा बाजारात राधा भाजी घेत होती, तेव्हा दोन स्त्रिया कानगोष्टी करत होत्या. हीच ना ती, शेजाऱ्याबरोबर अफेअर होतं म्हणे. हो, आता बघ, पोटात मूल आलंय. खरं कोणाचं असेल कोण जाणे. ते शब्द राधाच्या हृदयाला भोसकल्यासारखे लागले. ती घरी आली आणि रडतच विकासच्या मिठीत शिरली. लोक अजूनही माझ्याकडे बोट दाखवतात, विकास. मला सहन होत नाही. विकास शांत होता. त्याने तिच्या डोळ्यांत बघत ठाम आवाजात सांगितलं, लोकांचं काम बोलणं आहे, पण मला माहिती आहे, हे मूल माझं आहे, आपलं आहे. मला फक्त तुझा आणि आपल्या मुलाचा विश्वास पुरेसा आहे. बाकी जग काहीही बोलो. त्या क्षणी राधाला उमगलं, तिचा खरा आधार विकासच आहे. महिने सरले आणि अखेर राधाच्या कुशीत गोंडस लेकरू आलं. घरातल्या वातावरणाला नवा जीव मिळाला. राधा लेकराला मिठीत घेत म्हणाली, हे बघ विकास, आपलं खरं नातं आता या छोट्या जीवाने कायमचं जोडून टाकलं.
विकास हसला. हो राधा, आता कुणीच आपल्याला तोडू शकणार नाही. पण तरीही रात्री झोपताना राधाच्या मनात कधी कधी विचार यायचे. जर मी तेव्हा त्या आकर्षणाला बळी पडले नसते तर आपण किती आधीपासून हे सुख अनुभवू शकलो असतो. मात्र लगेचच ती लेकराच्या निरागस चेहऱ्याकडे बघायची आणि ठरवायची. भूतकाळातल्या चुकांना कायम ओढून जगायचं नाही. आता भविष्य घडवायचं आहे. राधा आता पूर्णपणे बदलली होती. ती एक आई होती, एक खंबीर पत्नी होती. तिच्या आयुष्याने तिला दाखवलं होतं, चुका कितीही मोठ्या असल्या तरी त्या सुधारून नवं आयुष्य घडवता येतं. आता ती खिडकीतून बाहेर बघायची, पण या वेळेस तिच्या चेहऱ्यावर फक्त समाधान असायचं, कारण तिच्याकडे आता भूतकाळाची सावली नव्हती, तर भविष्याचा प्रकाश होता. राधा आणि विकासचं आयुष्य आता मुलाभोवती फिरत होतं. छोट्या आरवच्या, त्यांनी मुलाचं नाव आरव ठेवलं होतं, खळखळाटाने घरातला गारवा पूर्णपणे नाहीसा झाला होता. विकास ऑफिसहून थकलेला आल्यानंतर आरवच्या एका हसण्याने त्याचा सारा थकवा जात असे. राधा तर दिवसभर त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रमून जायची. घर पुन्हा एकदा पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. पण समाजाचं लक्ष अजूनही सुटलेलं नव्हतं. आरव 3-4 वर्षांचा झाला तेव्हा कॉलनीतल्या काही लोकांनी कानगोष्टी सुरू केल्या. तुला माहितीये का, राधाचं मूल खरंच विकासचं आहे का? अगं, आता सांगता येतं का? त्यावेळी काय काय ऐकलं होतं, आपल्याला काय खरं खोटं माहीत? हे शब्द राधाच्या कानावर पडले. तिच्या छातीत कळ उठली. इतक्या वर्षांनीही लोकांनी तिचा भूतकाळ माफ केला नव्हता. त्या रात्री ती विकासला म्हणाली, विकास, लोक अजूनही बोलतात. म्हणतात आरव तुझा नाही. मी खूप थकलेय या सगळ्यापासून. विकासने तिचा हात धरला. राधा, मला लोकांचं काही पडलेलं नाही. मी आरवला माझा मुलगा मानतो, माझ्या रक्ताचा मानतो, बस. बाकीच्यांचं बोलणं मला ऐकायचंच नाही. तुला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपलं नातं आणि आपलं घर हीच खरी दुनिया आहे. राधाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला कळलं की विकास तिच्यासाठी फक्त नवरा नव्हता, तर ढाल होता. काळ सरला. आरव शाळेत जायला लागला. हुशार होता, पण एके दिवशी शाळेतून रडत घरी आला. आई, माझ्या मित्राने सांगितलं की मी बाबांचा मुलगा नाही, मी दुसऱ्याचा आहे म्हणे. हे खरं आहे का? राधा दचकली. तिला काय बोलावं ते सुचलं नाही. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळू लागले. विकास लगेच पुढे आला. त्याने आरवला मिठीत घेतलं. अरे वेड्या, तू माझा मुलगा आहेस. जग काहीही बोलो, पण मला तुझा अभिमान आहे. कुणी तुला काही बोललं तर मला सांग. मी आहे ना तुझ्यासोबत. आरव शांत झाला, पण राधाच्या मनात पुन्हा जुन्या आठवणींचं ओझं दाटून आलं. माझ्या एका चुकीमुळे माझ्या लेकरालाही अपमान सहन करावा लागतोय, मी आई म्हणून अपयशी ठरले का? त्या रात्री राधाने देवासमोर हात जोडले. देवा, मला माझ्या मुलासाठी बळ दे. समाज कितीही बोट दाखवो, पण माझं मूल कधीच माझ्या चुकांसाठी डागाळलं जाऊ नये.
तिच्या डोळ्यांत निश्चय दिसत होता. आता ती ठरवून बसली होती, समाजाच्या टोमण्यांवर, भूतकाळाच्या सावलीवर ती कधीच हार मानणार नाही. आता राधा खिडकीतून बाहेर पाहत होती. वारा तोच होता, पण तिच्या चेहऱ्यावर वेगळाच तेज होता, आईपणाचं, नव्यानं सावरलेल्या आयुष्याचं आणि कसोटीतून अधिक मजबूत झालेल्या नात्याचं. आरव आता कॉलेजमध्ये शिकत होता. हुशार, समजूतदार आणि सरळ मुलगा म्हणून त्याची ओळख होती. पण समाजाला अजूनही जुन्या गोष्टी विसरता येत नव्हत्या. एकदा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काही मुलांनी हसत त्याला चिडवलं. "अरे आरव, खरंच सांग, तुझे बाबा कोण? विकास की?" आरव थबकला. त्याच्या चेहऱ्यावर लाज, राग आणि संभ्रम सगळंच उमटलं. पण लगेच त्याने निर्धाराने उत्तर दिलं, "माझे बाबा विकासच आहेत. ज्यांनी मला वाढवलं, प्रेम दिलं, आयुष्य घडवलं, तेच माझे खरे बाबा. बाकी तुमचं काही ऐकून मला फरक पडत नाही." त्या शब्दांनी तिथल्या सर्व मुलांचं हसू थांबलं. आरवने आपल्या आवाजातच सत्य सांगितलं होतं. संध्याकाळी तो घरी आला. चेहऱ्यावरचा ताण राधाने लगेच ओळखलं. "काय झालं रे? एवढा शांत का आहेस?" आरवने तिला सगळं सांगितलं. राधाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला अपराधी वाटलं, माझ्या भूतकाळामुळे आज माझ्या मुलालाही लोकांना उत्तर द्यावं लागतंय. ती रडत म्हणाली, "आरव, मी तुझी आई आहे, पण माझ्या चुकीमुळे तुला हे सगळं सहन करावं लागतंय. मला माफ कर रे बाळा." आरवने तिचे हात धरले. "आई, तू मला कधीच कमी दिलं नाहीस. चूक प्रत्येकाकडून होते, पण मला माहीत आहे तू किती खंबीरपणे जगलीस. मला लाज नाही, अभिमान आहे की मी तुझा मुलगा आहे." राधा फुटफुटून रडली. त्या क्षणी तिच्या मुलाने तिचं सगळं ओझं हलकं केलं. विकासने या संभाषणात हस्तक्षेप केला. तो हसत म्हणाला, "आरव, तू खरंच माझ्यापेक्षा मोठा झालायस. तू आमचं आयुष्य परत एकदा उजळवलंस." आरवच्या डोळ्यांत चमक होती. "बाबा, लोक काहीही बोलोत. पण मी ठरवलंय, माझ्या कर्तृत्वाने लोकांना गप्प करणार. आई, बाबांच्या नात्याबद्दल कोणी शंका घेणार नाही." आता राधा खिडकीतून बाहेर पाहत होती. पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणा नव्हता. तिच्या मुलाने तिला नवा आधार दिला होता. तिला जाणवलं, चुका जखमा करतात, पण त्यातून जन्मलेली पिढी जर ताकदवान असेल तर त्या जखमा आयुष्याचं सौंदर्य बनतात. आरव आता शिक्षणात आणि क्रीडेत दोन्ही ठिकाणी चमकत होता. कॉलेजमधल्या स्पर्धांमध्ये तो सतत पहिला यायचा. त्याचं नाव वर्तमानपत्रात छापून येऊ लागलं. विकासचा मुलगा म्हणून नाही, तर आरव शिंदे म्हणून त्याची ओळख होऊ लागली. एकदा कॉलेजात मोठं कार्यक्रम होतं. आरवला भाषण करायचं होतं. संपूर्ण शहरातून लोक आले होते. मंचावर उभा राहून आरव म्हणाला, "आज मी जे काही आहे, ते माझ्या आई वडिलांमुळे आहे. लोकांनी कधी कधी त्यांच्यावर बोट दाखवलं, शंका घेतल्या. पण माझ्या आईने मला शिकवलं, सत्य कितीही कठीण असलं तरी त्याला सामोरं जायचं. माझ्या बाबांनी मला दाखवलं, विश्वास तुटला तरी पुन्हा जुळवता येतो. आणि मी ठरवलंय, माझ्या आयुष्याने त्यांच्या नावावर कुठलाही प्रश्न राहू देणार नाही."
संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमला. कार्यक्रमानंतर अनेक लोक विकासाकडे आले. तुमचा मुलगा खूप मोठं होणार. खरंच, काही लोक काय बोलतात त्याला काही अर्थ नसतो. तुम्ही त्याला जसं घडवलंत ते पाहून तुमच्यावर अभिमान वाटतो. विकासच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने राधाकडे पाहिलं. बघ राधा, आपलं भूतकाळाचं ओझं आता आपल्या मुलाने दूर केलंय. आता आपल्याला काहीच लपवायचं नाही, लाजायचं नाही. राधा शांत होती, पण तिच्या चेहऱ्यावर मुक्तीचं तेज होतं. हो विकास, आपलं आयुष्य जे झेललं ते आरवने आपल्या कर्तृत्वाने सुंदर करून टाकलं. त्या रात्री राधा खिडकीतून बाहेर बघत होती. चंद्रप्रकाश सगळीकडे पसरला होता. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू गळत होते. देवा, माझ्या मुलाने मला आणि माझ्या संसाराला मोकळं केलं. भूतकाळाच्या सावलीतून आता मी खरंच मुक्त झाले. राधा, विकास आणि आरव हे तिघं आता समाजाच्या नजरेला घाबरत नव्हते. त्यांचं घर आता खरंच पूर्ण झालं होतं. काळ सरला. आरव शिक्षण पूर्ण करून इंजिनियर झाला. त्याचं नाव आता केवळ शहरात नाही, तर देशभरात ओळखलं जाऊ लागलं. अनेकांनी त्याला नोकरीसाठी बोलावलं, पण आरवने ठरवलं, माझं काम केवळ करिअर नाही, तर माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. विकास आणि राधा दोघेही मुलाच्या यशाने आनंदी झाले. त्यांना वाटलं, त्यांनी आयुष्यात कितीही चुका, कसोट्या आणि टोमणे सहन केले असले तरी अखेर त्यांचं श्रम फळाला आलं. आरवचं लग्न ठरलं. साध्या पण प्रेमाने भरलेल्या समारंभात तो आपल्या जीवनसाथीसोबत उभा राहिला. पाहुणे, नातेवाईक, समाज सगळे टाळ्या वाजवत होते. कुणीच आता भूतकाळाबद्दल बोलत नव्हतं, कारण आरवने आपल्या कर्तृत्वाने तो विषय संपवून टाकला होता. राधा लग्नाच्या वेळी शांत बसली होती. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. विकासने हलकेच तिच्या कानात म्हटलं, राधा, बघ, आपण किती लांब आलोय. जिथे लोक आपल्याला तोडण्याचा प्रयत्न करत होते, तिथे आज आपलं कुटुंब समाजासाठी उदाहरण ठरलं आहे. राधाने हसत उत्तर दिलं, हो विकास, आज खरंच वाटतं, चुका माणसाला मोडतात, पण प्रेम आणि विश्वास त्याला पुन्हा घडवतात. वर्षे पुढे सरली. राधा आणि विकास वृद्ध झाले. आरव आपल्या संसारात रमला होता, पण आई बाबांना सतत वेळ द्यायचा. एक संध्याकाळी राधा खिडकीत बसली होती. सूर्य मावळत होता. तिच्या शेजारी विकास होता. दोघेही शांततेत तो नजारा पाहत होते. राधा हळू आवाजात म्हणाली, आठवतंय विकास, ह्याच खिडकीतून मी किती वेळा बाहेर बघायची, अपराधीपणाने, दुःखाने. पण आज माझ्या चेहऱ्यावर समाधान आहे. आयुष्याने मला धडा शिकवला, कितीही चुका झाल्या तरी जर आपण त्यातून उभं राहिलं तर शेवट सुंदर होतोच. विकासने तिचा हात धरला. आपला शेवट खरंच सुंदर होतोय, राधा. त्या क्षणी राधा, विकास आणि त्यांच्या आयुष्याची कहाणी पूर्ण झाली. भूतकाळाच्या जखमा, समाजाचे टोमणे, पापाचा पश्चाताप या सगळ्यांतून मार्ग काढत त्यांनी आपलं आयुष्य पुन्हा घडवलं. त्यांची कहाणी सांगून गेली, अनैतिक नातं क्षणिक सुख देतं, पण त्यातून शिकलेला धडा माणसाचं खरं आयुष्य बदलतो.